नमस्कार. आज माझा विषय आहे स्वावलंबन. माझ्या माहेरी माझ्या आईने कधीच कामवाली ठेवली नाही. आम्ही एवढी भावंडं होतात, घरात पाहुणे रावळे होते, सगळी कामं आई आम्हाला वाटून वगैरे द्यायची आणि ती स्वतः बाकीची कामं करायची. आणि माझे वडील स्वतः पूर्वी एक स्वयंपाकी म्हणजे चं काम करत होते गावी, एका आचार्याच्या हाताखाली होते आणि ते खूप छान जेवण वगैरे बनवू शकत होते. म्हणजे आई आजारी पडल्यावर आमच्या घरी आम्ही खुश असायचो की वडिलांचं वेगवेगळे प्रकार आम्हाला खायला मिळायचे. वडील आमचे अतिशय चांगले जेवण वगैरे बनवायचे. आणि माझ्या भावंडही स्वावलंबन म्हणजे आर एस एसवालेच होते, त्यामुळे अतिशय स्वावलंबन, शिबिरात वगैरे जायचे, त्यामुळे स्वावलंबनाची त्यांना सवय होती. दैवदैवाने माझ्या दोन्ही भावोजींना पण घरातली कामं जमायची बऱ्यापैकी. म्हणजे माझे मोठे भावोजी बाकी काही नाही तर माझ्या बहिणीला जेव्हा बरं नसेल तर स्वतःपुरतं म्हणजे जे दोघांपुरतं जेवण डाळ भात वगैरे करण्याएवढे हे होते. आणि माझे दुसरे भावोजी तर त्यांना जेवणाचं काम नाही जमत, पण घरातली बाकीची कामं इतर कामं अतिशय छान करतात. नव्हते करत ते आमच्या माझ्या मिस्टरांनाच बिलकुल सवय नव्हती. आणि माझ्या सासूबाईंना मी लग्नाच्या आधीपासून त्या म्हणतात, त्यांनी बऱ्याच वर्षापासून दादरला होत्या त्या, त्यांना घरगड्याची सवय होती आणि त्यांच्याकडे बऱ्याच वर्षापासून कामवाली होती, म्हणजे मदतनीस लागायचंच लागायचं. त्यामुळे आमच्याकडे मी लग्न होऊन आल्यापासून आमच्याकडे मदतनीस हा प्रकार होता. नंतर त्यांचं वय वाढत गेलं आणि ताकद कमी झाल्यामुळे मग पू पूर्ण दिवसाची मिळाली, ठेवावी लागली. म्हणजे सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा, म्हणजे आम्ही कोणीतरी येऊपर्यंत काम, असं आमच्याकडे कामवाली होती. मग नंतर माझ्या आजारपणामध्ये ते कामवालीलाच पण चोरून नेला. त्याच्यानंतर तो एक धडा आम्हाला इतका चांगला मिळाला की म्हणजे आपण चा वाईटातून चांगलं मिळणं म्हणतात ना, तसं तो मला प्रकार झाला. त्यांनी कामवाली माझी अतिशय चांगली कामवाली, जी जिला आमच्या कामाची एवढी सवय झाली, मदतनीस, मी कामवाली नाही म्हणणार तिला, आमची मदतनीस आमच्या घरातल्यासारखीच होती. तिलाच त्यांनी पैशाचं लालूच दाखवून एकदम पैसे जास्त मिळतील म्हणून नेलं दुबईला वगैरे. आणि <clears throat> त्याच्यानंतर आम्ही बऱ्यापैकी स्वावलंबी व्हायचं ठरवलं की आपण त्यांच्यावर डिपेंड राहतो आणि त्याचा गैरफायदा घेतला जातो, हे आमच्या लक्षात आलं. आणि ज्या दिवशी माझे मिस्टर रिटायर झाले, दो माझे सासूबाई गेले आणि नंतर दोन हजार सतरामध्ये डिसेंबरमध्ये माझे मिस्टर रिटायर झाले, एक जानेवारी एक अठरापासून. मिस्टरांनी त्या दिवसापासून ठरवलं की मी तुला घरकामात मदत करेन, आपण कामवाली ठेवायची नाही. आणि त्यामुळे मला ते म्हणायचे, तुझी सगळी कामं सकाळची परोशाची कामं सगळी ठेवून जा, मी दिवसभर खेळल्यासारखं म्हणजे हळूहळू मला जसं जमेल तसं मी करत जाईल, माझा दि वेळ चांगला जाईल घरातला.
आणि तुम्हाला सांगते, बसल्या बसल्या पाणी मागायची सवय असलेल्या माझ्या नवऱ्याने मनात तयारी तरी दाखवली काम करायची, ह्याचं मला इतकं कौतुक वाटलं. कारण काय झालं, माझे मिस्टर त्या म्हणजे माझ्या सासूबाईंना अतिशय उशिरा, माझे सासरे रिटायर्ड व्हायच्या एक दोन वर्ष आधी माझे मिस्टर जन्माला आले. म्हणजे मा माझ्या नंदेचं लग्न झालं आणि लग्न झाल्या म्हणजे मग पहिल्या मुलीनंतर वीस वर्षांनी माझे मिस्टर जन्माला आले. आणि त्यातही एकतर मुलगा आणि त्यातही नाजूक कुडीचे, त्यामुळे त्यांना अतिशय लाडाने वाढवल्याने काहीच कामं त्यांना जमायची करायची सवयच नव्हती. तर त्यांनी ही तयारी दाखवली याचं मला कौतुक वाटलं. आणि नुसती तयारी नाही दाखवली, आज मला सांगायला कौतुक वाटतं, दोन हजार सत अठरापासून दोन हजार आता पंचवीस आहे, आमच्याकडे एकही मदतनीस नाही. आता ही गोष्ट खूप जणांना कधी कधी ऐकतानासुद्धा हे वाटतं, अरे नवरा काम करतो, पुरुष काम करतात. पण विचार करा, आता मुलांना शिक्षणासाठी, नोकरीसाठी वेगळ्या ठिकाणी जावं लागतं, तिथे मदतनीस मिळत नाही. लहानपणापासून जर स्वावलंबनाची सवय असेल तर किती उपयोगी पडेल. माझ्या नवऱ्याला आता खूप उशिरा, साठी नंतर माझ्या नवऱ्याने सुरुवात केली, पण अतिशय चांगलं करतात. सुरुवातीला खूप चुका व्हायच्या, द जमायचं नाही, पण आता माझ्यापेक्षाही छान करतात म्हटलं तरी चालेल, किंबहुना मी त्यांच्यावरच रिलाय आहे म्हटलं तरी चालेल. तर मला असं मनापासून वाटतं की आपण जितकं होता होई तो स्वावलंबी असावं. छोटी मोठी कामं आपण आपली आपलीच करावी, आपण कोणावर डिपेंडंट नसावं. आणि बाहेरगावी वगैरे मुलांना जायचं आहे शिक्षणासाठी, नोकरीसाठी, तर त्यांना त्यांची कामं करायला लावा. त्यांना त्यांचं थोडंफार तरी जमेल, अगदी जुजबी कामं जमण्यासारखी तरी येत यायलाच पाहिजे. साफसफाई ठेवणं, स्वतःचं घर रूम साफ ठेवणं, पुस्तकं काढून ठेवणं, चपला, सगळ्यात पहिले चपला, भयानक बऱ्याच ठिकाणी नुसत्या चपला फेकलेल्या असतात, त्या काढून ठेवणं, वस्तू जागेवर ठेवणं, एवढी तरी कामं आपण सगळ्यांनी आपल्या मुलांना शिकवलीच पाहिजे. त्याच्यासाठी पहिल्यांदा स्वतःमध्ये उतरवायला पाहिजे. आपण माझं ऐकता त्याबद्दल मी खूप तुमची आभारी आहे.